नमस्ते, या व्हिडिओत आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी म्हणजेच फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांच्या वडील व आईचे नाव काय होते? तर शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव होते शहाजीराजे आणि आईचे नाव होते जिजाबाई भोसले. शिवाजी महाराजांच्या पत्नींचे नाव काय होते? तर शिवाजी महाराजांच्या पत्नींचे नाव होते सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई आणि गुणवंतीबाई. शिवाजी महाराजांना किती मुले होती? तर शिवाजी महाराजांना दोन मुले आणि सहा मुली होत्या. यामध्ये संभाजीराजे, राजारामराजे, सखुबाई, राणूबाई, अंबिकाबाई, दीपाबाई, राजकुंवरबाई व कमलाबाई अशी त्यांच्या मुलांची नावे होती. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कुठे घेतली? तर पुण्याच्या नैऋत्येला असलेल्या रायरेश्वराच्या देवालयात शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. मावळात राहणाऱ्या लोकांना काय म्हणतात? मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे असे म्हणतात. शिवरायांसाठी स्वतंत्र राजमुद्रा कोणी तयार केली? तर शिवरायांसाठी स्वतंत्र राजमुद्रा ही शहाजी राजांनी तयार केली. मावळ्यात ठिकठिकाणी कोणती मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती? तर देशमुख आणि देशपांडे हे आपली वतने सांभाळत बसली होती. स्वराज्य स्थापनेच्या वेळी महाराष्ट्रात कोणकोणत्या सत्ता हुकूमत गाजवत होत्या? तर स्वराज्य स्थापनेच्या वेळी महाराष्ट्रात दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिराचे सिद्धी इत्यादी हुकूमत गाजवत होत्या. शिवरायांकडे कोणत्या परगण्यांची जहांगीर होती? तर शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहांगीर होती. शिवरायांनी कोणता किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे ठरवले होते? तर शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे ठरवले होते आणि हा किल्ला पुण्याच्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटर कानद खोऱ्यात तोरणा हा भक्कम किल्ला होता.
तोरणा किल्ल्यावर कोणत्या दोन भक्कम माच्या होत्या? तर तोरणा किल्ल्यावर झुंजार माची आणि बुधला माची या दोन भक्कम माच्या होत्या. तोरणा किल्ल्यावर कोणत्या देवीचे देऊळ आहे? तर तोरणा किल्ल्यावर तोरणजाई या देवीचे देऊळ आहे. तोरणजाई देवीच्या नावावरूनच या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले. तोरणा किल्ला शिवरायांच्या ताब्यात आल्यानंतर शिवरायांनी या किल्ल्याला कोणते नाव दिले? तर शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती सजली? स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही सजली. जावळीचे जहांगीरदार कोण होते? तर जावळीचे जहांगीरदार हे मोरे होते आणि त्यांची जहांगीर ही रायगडापासून कोयना खोऱ्यापर्यंत होती. जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला? जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने चंद्रराव हा किताब दिला. रायरीचा किल्ला स्वराज्यात आल्यानंतर शिवरायांनी त्याचे नाव काय ठेवले? तर रायरीचा किल्ला स्वराज्यात आल्यानंतर शिवरायांनी त्याचे नाव रायगड असे ठेवले. रायगडापासून जवळ असलेल्या भोरप्या डोंगरावर बांधलेल्या किल्ल्याला काय नाव दिले? तर रायगडापासून जवळ असलेल्या भोरप्या डोंगरावर बांधलेल्या किल्ल्याला प्रतापगड असे नाव दिले. आदिलशाही दरबारातील कोणत्या सरदाराने शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलला होता? तर आदिलशाही दरबारातील अफजल खान या सरदाराने शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलला होता. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कोणत्या गडाच्या पायथ्याशी भेटायला बोलावले? तर शिवाजी महाराजांनी अफजल खानाला प्रतापगड याच्या पायथ्याशी भेटायला बोलावले. अफजल खान भेटीदरम्यान शिवाजी महाराजांवर होणारा बडा सय्यदचा वार कोणी आपल्या अंगावर घेतला? तर अफजल खानाच्या भेटीच्या दरम्यान बडा सय्यदचा वार जिवाजी महाला यांनी आपल्या अंगावर घेतला आणि त्यावेळेपासूनच होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हण रूढ झाली. अफजल खानाच्या मुलाचे नाव काय होते? तर अफजल खानाच्या मुलाचे नाव फाजल खान असे होते. सिद्दी जोहरच्या वेढ्यातून निसटण्यासाठी शिवरायांचा वेश धारण करून राजदिंडी दरवाजातून कोण बाहेर पडले? तर राजदिंडी दरवाजातून शिवा काशीद हे बाहेर पडले. तर शिवा काशीद हा शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा एक धाडसी आणि चतुर सेवक होता. सिद्दी जोहरने कोणत्या गडाला चौफेर वेढा दिला होता? सिद्दी जोहरने पन्हाळगडाला चौफेर वेढा दिला होता. घोडखिंडीत शर्तीची झुंज कोणी दिली? तर घोडखिंडीत शर्तीची झुंज बाजीप्रभू देशपांडे यांनी दिली.
घोडखिंड इतिहासात कोणत्या नावाने अमर झाली? तर घोडखिंड इतिहासात पावनखिंड या नावाने अमर झाली. शाहिस्तेखानाने कोणत्या किल्ल्याला वेढा दिला? शाहिस्तेखानाने पुरंदर या किल्ल्याला वेढा दिला. हा किल्ला शिवरायांच्या ताब्यातच होता. त्यानंतर दिलेर खानाने किल्ला हस्तगत करण्यासाठी या किल्ल्याला पुन्हा वेढा दिला. शाहिस्तेखानाने पुण्यात कुठे मुक्काम केला? शाहिस्तेखानाने पुण्यात लाल महालात मुक्काम केला. शाहिस्तेखान कोणती गावे घेत पुण्याला आला? शाहिस्तेखान शिरवळ, शिवापूर व सासवड ही गावे घेत पुण्याला आला. औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी कुठे केली? तर औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. मुघली मुलखातील सर्वात मोठी सधन व्यापारपेठ कोणती होती? तर मुघली मुलखातील सर्वात मोठी सधन व्यापारपेठ ही सुरत होती. सुरतेवरील आक्रमणामुळे औरंगजेब बादशहाने कोणत्या सेनापतीला शिवरायांवर धाडले? तर मिर्झा राजे जयसिंग या सेनापतीला औरंगजेब बादशहाने शिवरायांवर धाडले. मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत दिलेर खानालाही सोबत पाठवले होते. शहाजी राजांचे निधन कधी झाले? तर शहाजी राजांचे निधन तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट साली झाले. पुरंदर किल्ल्याचा किल्लेदार कोण होता? पुरंदर किल्ल्याचा किल्लेदार मुरारबाजी होता. पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना किती किल्ले देण्याचे कबूल केले? तर तहामध्ये शिवरायांनी तेवीस किल्ले देण्याचे कबूल केले. तेवीस किल्ल्यांसोबतच त्याखालचा चार लक्ष होनाचा मुलूख देण्याचेही कबूल केले आणि हा तह सोळाशे पासष्ट साली झाला. आणि या तहात शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशहाची भेट घ्यावी असेही जयसिंग सिंगाने सुचवले होते. शिवराय औरंगजेब बादशहाच्या दरबारास गेले त्या दिवशी औरंगजेबाचा कितवा वाढदिवस होता? तर औरंगजेब बादशहाचा त्या दिवशी पन्नासावा वाढदिवस होता आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांना शेवटच्या रांगेत उभे केले होते. या गोष्टीचा शिवाजी महाराजांना खूप राग आला होता. औरंगजेब बादशहाच्या कैदेतून निसटल्यानंतर शिवज शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना कोणत्या सुरक्षित ठिकाणी ठेवले होते? तर ज्यावेळी औरंगजेब बादशहाच्या कैदेतून शिवाजी महाराज निसटले त्यावेळी त्यांच्यासोबत संभाजीराजे होते, त्यांना त्यांनी मथुरा येथे ठेवले. आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे असं कोण म्हणालं होतं? तर आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे असे तानाजी मालुसरे म्हणाले होते.
तानाजी मालुसरे कोकणातील कोणत्या गावचे राहणारे होते? तर तानाजी मालुसरे कोकणातील महाडजवळ उमरठे गावचे राहणारे होते. तानाजी मालुसरे यांच्या धाकट्या भावाचे नाव काय होते? तानाजी मालुसरेंच्या धाकट्या भावाचे नाव होते सूर्याजी मालुसरे. जयसिंगाने नेमलेला उदयभान कोणत्या किल्ल्याचा किल्लेदार होता? तर उदयभान हा कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार होता. कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? कोंढाणा किल्ला हा मुघलांच्या ताब्यात होता. शिवरायांनी राजधानीसाठी कोणत्या गडाची निवड केली? तर शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला? तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाला. राज्याभिषेकासाठी सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? तर राज्याभिषेकासाठी सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या नद्यांचे पाणी भरलेले होते. शिवरायांच्या राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी थोर पंडित कोण होते? तर शिवरायांच्या राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी काशीहून गागाभट्ट हे थोर पंडित आले होते. शिवरायांनी राज्याभिषेकपासून कोणता शक सुरू केला? तर शिवरायांच्या राज्याभिषेकापासून राज्याभिषेक शक हे शक सुरू केले. शिवरायांच्या राज्याभिषेकाला इंग्रजांनी कोणत्या वकिलाला नजराणा घेऊन पाठवले होते? तर राज्याभिषेकाच्या वेळी इंग्रजांनी ऑक्झिंडेन या वकिलाला नजराणा घेऊन पाठवले होते. जिजाबाईंचा मृत्यू कधी झाला? तर जिजाबाईंचा मृत्यू सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाला. शहाजीराजांची कर्नाटकातील जहांगिरी व दक्षिणेतील तंजावरची जहांगीर कोण सांभाळत होते? तर शहाजीराजांची कर्नाटक व दक्षिणेतील तंजावरची जहांगीर हे शिवाजी महाराजांचे सावत्रभाई व्यंकोजी राजे सांभाळत होते. कुतुबशहाची राजधानी कोणती? तर गोवळकोंडा ही कुतुबशहाची राजधानी होती. चेन्नईच्या दक्षिणेस रायगडाप्रमाणेच प्रचंड आणि मजबूत किल्ला कोणता होता? तर चेन्नईच्या दक्षिणेस रायगडाप्रमाणेच जिंजीचा किल्ला हा प्रचंड आणि मजबूत किल्ला होता. महाराजांनी व्यंकोजी राजांना पत्रात काय लिहिले होते? महाराजांनी व्यंकोजी राजांना परक्या शत्रूचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा असे लिहिले होते. युद्धनौकांच्या समूहाला काय म्हणतात? तर युद्धनौकांच्या समूहाला आरमार असे म्हणतात.
शिवाजी महाराजांनी मालवणजवळ कुरटे बेटावर कोणता जलदुर्ग बांधला? शिवाजी महाराजांनी मालवणजवळ कुरटे बेटावर सिंधुदुर्ग हा जलदुर्ग बांधला. शिवरायांच्या लष्करी व्यवस्थेत गुप्तहेर खात्याचा प्रमुख कोण होता? तर शिवरायांच्या लष्करी व्यवस्थेत बहिर्जी नाईक हे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते आणि शिवरायांचे हेर खाते हे गुप्तपणे शत्रूंच्या गोटात शिरून गोटातील खडानखडा माहिती काढून आणत असे. भारतीय आरमाराचे जनक म्हणून शिवाजी महाराजांचा गौरव का केला जातो? तर मध्ययुगीन काळातील भारतात शिवाजी महाराजांनी उभं केलेलं पहिलं स्वकीय आरमार दल होतं. गडावरील जमाखर्चाचा हिशोब ठेवणे, प्रजेकडून कराची वसुली करणे किंवा पत्रव्यवहार सांभाळणे ही कामे कोण करत होती? तर ही कामे सबनीस करत असे. किल्ल्याचे रक्षण करणे, कारभार सांभाळणे, सरकारी पत्रे, हुकूम व आदेशाचे पालन करणे इत्यादी कामे कोण करत असे? तर इत्यादी कामे किल्लेदार म्हणजेच हवालदार करत असे. गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूचा पुरवठा करणे, तोफांना बंदुकांना लागणाऱ्या दारुगोळ्यांची व्यवस्था करणे, गडकिल्ल्यांची देखभाल आणि दुरुस्ती करणे इत्यादी कामे कोण करत असे? तर ही सर्व कामे कारखानीस करत असे. शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ कोणते व त्यांचे कार्य कोणते? तर शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ होते, पहिले होते मोरो त्रिंबक पिंगळे, हे प्रधान होते आणि त्यांचे काम होते राज्यकारभार चालवणे. त्यानंतर रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे अमात्य होते, त्यांचे कार्य होते राज्याचा जमाखर्च पाहणे. हंबीरराव मोहिते सेनापती होते आणि त्यांचे कार्य होते सैन्याचे नेतृत्व करणे. मोरेश्वर पंडितराव हे पंडितराव होते, त्यांचे कार्य होते धर्माची कामे करणे. निराजी रावजी हे न्यायाधीश होते, काम होते न्यायदान करणे. अण्णाजी दत्तो हे सचिव होते आणि काम होते सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. दत्ताजी त्रिंबक वाकनीस हे मंत्री होते आणि त्यांचे कार्य होते पत्रव्यवहार सांभाळणे. रामचंद्र त्रिंबक डबीर हे सुमंत होते आणि त्यांचे काम होते परराज्याशी संबंध ठेवणे. अशा प्रकारे शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ होते. बेलवडी येथील पराक्रमी महिला मल्लम्मा देसाई यांना शिवरायांनी कोणता किताब दिला? तर बेलवडी येथील पराक्रमी महिला मल्लम्मा देसाई यांना शिवरायांनी सावित्री हा किताब दिला.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू कधी झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर जिजाबाईंच्या वडिलांचे नाव होते लखुजीराव जाधव. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी दख्खनची राजसत्ता कोणत्या तीन सल्तनींमध्ये विभागली होती? तर दख्खनची राजसत्ता ही विजापूर, अहमदनगर व गोवळकोंडा या तीन सल्तनीमध्ये विभागली होती. शिवरायांच्या राजमुद्रेवरील मजकूर काय आहे? तर प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता साहसुनुय शिवशय्या मुद्रा भद्राय राजते. म्हणजेच प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजी राजांचा पुत्र शिवाजीराजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे. महाराष्ट्रातील कोणत्या किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केले आहे? तर युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग या किल्ल्यांचा समावेश केला आहे. यातच तामिळनाडूतील जिंजीच्या किल्ल्याचाही समावेश आहे. या किल्ल्याचा एकत्रित उल्लेख मराठा लष्करी लँडस्केप असाही करण्यात येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या माहितीवर आधारित प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.